नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 1 एप्रिलपासून महत्त्वाचे बदल होणार असून याविषयी प्रोमो देखील वाहिनीच्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला. दोन महत्त्वाच्या मालिकांच्या वेळांची अदलाबदल करण्यात आली आहे. याविषयी प्रेक्षकांच्या देखील प्रतिक्रिया समोर आल्या. वेळ बदलण्यात आलेल्या या मालिका म्हणजे प्रेमाची गोष्ट आणि साधी माणसं. सातत्याने बदलण्यात येणाऱ्या वेळेविषयी प्रेक्षक ही नाराजी व्यक्त करत आहे. स्टार प्रवाहने शेअर केलेल्या माहितीनुसार प्रेमाची गोष्ट ही मालिका आता दुपारी 1 वाजता प्रसारित केली जाईल. ज्या वेळेत साधी माणसं ही मालिका दाखवली जायची, तर संध्याकाळी 6:30 या वेळेत आता साधी माणसं प्रसारित होईल. जो स्लॉट प्रेमाची गोष्ट या मालिकेचा होता, वेळेची ही अदलाबदल 1 एप्रिलपासून पाहायला मिळणार आहे. वाहिनीकडून सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या प्रोमोवर चाहत्यांनी कमेंट्स व्यक्त करत या बदलाविषयी विचारणा केली. काहींनी शंकाही उपस्थित केली की मुक्ता सागरची मालिका संपणार तर नाहीये ना? प्रेमाची गोष्टच्या नव्या वेळेबद्दल करण्यात आलेल्या प्रोमोवर एका युजरने कमेंट केली, अशा प्रकारे सातत्याने वेळ बदलत राहणे हे मालिका संपवण्याचे संकेत आहे. एक कमेंट अशी आहे की मालिका कोणती संपते याचा थांगपत्ता लागत नाही. अन्य एकाने लिहिले की काय पागलसारखं वेळ बदलत आहात. तेजश्री प्रधानची आठवणही काही चाहत्यांनी काढली. तर एका युजरने लिहिले की जुनी मुक्ता आणा, बघा प्राईम टाईमचा स्लॉट मिळेल आणि जो हवा तो मिळेल.